तर एकंदरीतच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यानंतर आता प्रश्न आहे शपथविधीचा. नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी कधी होणार याबाबत अनेक दावे केले जात आहेत, मात्र अद्याप कोणतीही ठोस तारीख समोर येत नाहीये. शपथविधी लवकरच होणार असा दावा केला जातोय. एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदावरती दावा कशाच्या आधारावर होतोय तेही आपण पाहतोय. निवडणूक शिंदेंच्या नेतृत्वात लढवली गेली होती, तर मराठ्यांना आरक्षण देणारं नेतृत्व अशी त्यांची एकीकडे ओळख निर्माण होत होती. मराठ्यांना कुणबीतनं ओबीसी आरक्षण त्यांनी दिलं. लाडकी बहीण योजनेतनं महिलांमध्ये ते प्रसिद्ध झाले. ठाकरेंचा पराभव करत विधानसभा लोकसभेत मोठं यश आलं. त्यामुळे अर्थातच एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदावरती दावा याच आधारावर होतोय. तर अजित पवार नेमकं काय करतायत? मुख्यमंत्रीपदावर थेट असा त्यांचा दावा नाहीये. मोठ्या खात्यावरती आत्तापासूनच मात्र डोळा आहे. मुख्यमंत्रीपदासाठी फडणवीसांना त्यांनी पाठिंबा दर्शवलाय. शरद पवार गटाच्या आमदारांच्या संपर्कातही आहेत. तर कुठलीही जाहीर भूमिका न घेता वेट अँड वॉचची भूमिका त्यांनी घेतली आहे. तर कोणते 5 मुद्दे मुख्यमंत्रीपदासाठी फडणवीसांच्या बाजूने आहेत ते पाहतोय. भाजपला विधानसभेत मिळालेलं अभूतपूर्व यश, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पाठिंबा, भाजपच्या बहुतांश आमदारांचा पाठिंबा, भाजपच्या हिंदुत्वाचा कडवट चेहरा आणि भाजपचं राज्यातलं सर्वोच्च नेतृत्व या आधारावरती फडणवीसांच्या बाजूने हे महत्त्वाचे 5 मुद्दे.